काय ग?
ढिगळांग टिगळांग नाचा आता.
गोल्या, काय काय आणले रे मुला खाऊ? मला दि ग, दि ग. नाच बघ, कसं नाचायचं? नाच नाच.
इकडे द्या, फोडून देतो. हा, तवर नाचा, तवर नाचा, फोडतो जरा.
आता का बाई?
फुटलं नाही अजून, थांब, नाच तवर. अरे फुटलं नाही, नाच. फुटलं नाही अजून, नाचा. नाचा तवर नाचा.
आणि बाजार काय काय आणला वा?
सांगितलं तेवढं आणतो मी.
ते मोड्या दे बा.
मला जेवढं सांगितलं तेवढं आणलं.
आता अख्खा बाजारापेक्षा या लेकरांचं खावच जास्त आहे.
मग आता काय खायला आणू नका ना अजून.
ते सांगेल ती आणलाय सांग.
आता सांगायला लागला ना.
मी कुठं पोरं सांगायला आलती? कुणाला आणलाय मला बाबान खाऊ?
ठान ठान ठान. त्याचं कसं म्हणजे बुंदी घेऊन आणायची आहे.
होय गोल्या, ए गोल्या, इकडे ऐक की. पिलो, देव बाप्पा कोणी केलाय?
फोडू का? फोडू का? फोडू का? फोडू का?
गोल्या, मला दे की रे मुला. लालीपाप नको बाबा, नको लालीपाप.
मग काय खाते?
नूडल्स.
ठीक आहे.
नको, थोडस.
पॅकेट.
तूच खा.
मी खात नाही, तूच घे.